राज्यातील एक मंत्री खूप बोलतो. हा मंत्री बायकोच्या आड लपतो आणि सगळे उद्योग करतो. 4 ते 6 महिन्यात या मंत्र्यांची विकेट पडणार. 100 दिवसात एक बळी गेला, 6 महिने थांबा, आणखीन एक बळी जाणार. नाव आताच जाहीर करणं योग्य नाही, असं वक्तव्य शरदचंद्र पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केले. या संदर्भात बोलताना सरकारमधल्या 7 ते 8 मंत्र्यांनी महाराष्ट्राचं वातावरण खराब केलंय, अशा मंत्र्यांचा बळी जाणार आहे आणि हे बळी घेण्यासाठी भाजपचे काही लोक आम्हाला हत्यारं पुरवत आहेत, त्यांचा मी आभारी आहे, असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलंय. अर्थात यानंतर वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. सोबतच आता dhananjay munde यांच्यानंतर नेमक्या कोणत्या मंत्र्यांना आपलं पद सोडावं लागू शकतं असा प्रश्न उपस्थित केला जातोय. त्याच संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. ज्या मंत्र्यांचं मंत्रिपद जाऊ शकतं अशा नेत्यांपैकी पहिलं नाव येतं ते म्हणजे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री jaykumar gore. सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातील एका महिलेचा विनयभंग केल्याचा आरोप jaykumar gore यांच्यावर करण्यात आला होता. प्रकरण जुनं असलं तरी कोर्टानं निर्दोष मुक्तताही केली असली तरी संबंधित महिलेनं पुन्हा या सगळ्या प्रकरणाला वेगळं वळण दिले. विशेष म्हणजे या संदर्भात बोलणाऱ्या तुषार खरात या पत्रकाराला अटक करण्यात आल्यानंतर हे प्रकरण पुन्हा तापले. त्यातल्या त्यात अटक झाल्यापासून पत्रकार तुषार खरात यांनी अन्न घेण्यास नकार दिला असून ते सलाईनवरच आहेत अशी माहिती पुढे आली होती. विशेष म्हणजे 13 मार्च पर्यंत असलेल्या खरात यांच्या कोठडीत 17 मार्च पर्यंत वाढ करण्यात आली. आता तुषार खरातसाठी अनेक दिग्गज नेते, प्रसिद्ध पत्रकार मंडळी मैदानात आले असल्यानं जर हे प्रकरण अजून तापलं तर गोरे यांना कदाचित आपलं पद सोडावं लागू शकतं असं बोललं जातं. त्यानंतरचं नाव म्हणजे मत्स्योद्योग व बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री nitesh rane. गेल्या काही दिवसांपासून nitesh rane यांनी कट्टर हिंदुत्ववादी भूमिका घेतली. त्या अनुषंगानं त्यांच्याकडून अनेक वादग्रस्त विधानं करण्यात आली आहेत. झटका मटन, मल्हार प्रमाणपत्र, हिंदूंकडूनच मटन खरेदी करा, ज्यांनी मत दिले नाही त्यांना निधी मिळणार नाही, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यात मुस्लिम सैनिक नव्हतेच, अशा कितीतरी विधानांमुळे आगामी काळात भाजपाच्या अडचणी वाढू शकतात किंवा त्यांच्या अशा भूमिकेमुळे सामाजिक तेढ निर्माण होऊन दुर्दैवी घटना घडू शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे जर हे प्रमाण वाढत गेलं तर कदाचित त्यांचा राजीनामा घेतला जाऊ शकतो. याचं महत्वाचं एक अजून कारण म्हणजे अजितदादा यांच्या पक्षाची भूमिका पाहता आणि त्यांच्या मुस्लिम मतांचं गणित पाहता देवेंद्र फडणवीस यांना तसा विचार करावा लागू शकतो असं बोललं जाते. याचं दुसरं एक कारण म्हणजे जो थोड्याफार प्रमाणात मुस्लिम समाज महायुतीकडे आलाय त्यांना आपल्याच बाजूने ठेवण्यासाठी महायुतीला अशी वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या नेत्यांना शांत करणं गरजेचं आहे असं दिसतंय. त्यामुळं nitesh rane यांना देखील कदाचित आपला राजीनामा द्यावा लागू शकतो अशी चर्चा आहे.
त्यानंतरचं नाव म्हणजे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे. 1995ला मुख्यमंत्री कोट्यातून कमी दरात मिळणाऱ्या सदनिकांच्या कागदपत्रात फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप माणिकराव कोकाटेंवर करण्यात आला होता. या संदर्भात माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी याचिका दाखल केली होती. त्यानुसार कोर्टानं 20 फेब्रुवारीला निकाल देऊन कोकाटेंना 2 वर्षाची शिक्षा सुनावली होती. पण कनिष्ठ न्यायालयानं दिलेल्या या शिक्षेला नाशिक सत्र न्यायालयानं माणिकराव कोकाटे यांना शिक्षा दिली असती तर ते अपात्र झाले असते, अपात्र झाले असते तर पोटनिवडणूक घ्यावी लागली असती आणि यात जनतेचा पैसा खर्च झाला असता, असं कारण सांगून त्यांच्या शिक्षेला स्थगिती देण्याचा निर्णय घेतला. पण तुकाराम दिघोळे यांच्या कन्या अंजली दिघोळे यांच्या वतीनं उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. न्यायालयानं न्याय देणं अपेक्षित असतं, सबब नाही, असा दावा अंजली दिघोळे यांचे वकील आशुतोष राठोड यांनी केलाय. कोकाटे यांनी बंदूक लायसन्ससाठी घेतलेली परवानगी तसंच 1994 नंतरची त्यांची आर्थिक परिस्थिती न्यायालयानं लक्षात घेणं अपेक्षित होतं, मात्र त्याकडे दुर्लक्ष केल्यानं उच्च न्यायालयात धाव घेण्यात आली असं सांगितलं जातंय. त्यामुळे उच्च न्यायालय यावर काय भूमिका घेतं हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. जर उच्च न्यायालयानं कनिष्ठ न्यायालयाप्रमाणेच जर निर्णय दिला तर मात्र त्यांचं मंत्रिपद जाऊ शकतं असं बोललं जातंय. यात आणखीन एका नावाचा उल्लेख सध्या केला जातोय, ते नाव म्हणजे पणन व राज्य शिष्टाचार मंत्री तसेच धुळ्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांचं. जयकुमार रावल यांनी जे रावल कोऑपरेटिव्ह बँकेत कोट्यवधी रुपयांचे घोटाळे करून ठेवलेले आहेत ते अत्यंत गंभीर आहेत. जनतेच्या कोट्यवधीचा पैसा कुटुंबातील खोटे कर्जदार निर्माण करून कसे लाटले असा प्रश्न संजय राऊत यांनी उपस्थित केलाय. पुढे ते असंही म्हणालेत की जयकुमार रावल हे नाव लक्षात ठेवा, अत्यंत भ्रष्ट कारभार करणारे हे मंत्री आहेत. माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांची जमीन या महाशयांनी लाटली. राष्ट्रपतींची जमीन लाटण्यापर्यंत हिंमत गेली. हायकोर्टानं त्या लुटमारीवर आता ताशेरे मारलेले आहेत. जयकुमार रावल यांचं प्रकरण मी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठवणार आहे. त्या संदर्भात माझं काम सुरूच आहे. देवेंद्र फडणवीस यांना विचारायचं आहे की तुम्ही तुमच्या जवळच्या लोकांना जनतेचा पैसा लुटण्याचा परवाना दिलेला आहे का, अशी टीका संजय राऊत यांनी केली आहे. त्यामुळे जर असं काही गंभीर प्रकरण पुढे आलं तर त्यांचं मंत्रिपद जाऊ शकतं असं बोललं जातंय. त्याचे महत्वाचं कारण म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा आपल्या मंत्रिमंडळात क्लीन चेहरे ठेवण्याचा भर आहे. त्याच कारणाने तानाजी सावंत यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं नसल्याचं बोललं जातंय. आता आपण जी नावं पाहिलीत या व्यतिरिक्त तुमच्या मते दुसरी कोणती मंत्री आहेत ज्यांचं मंत्रिपद जाऊ शकतं ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.